Kalyan पूर्व येथील अनेक भागात भेडसावणाऱ्या पाणी समस्यांबाबत वारंवार निवेदन येत असताना खासदार श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या मूलभूत विकास निधीतून नांदिवली गाव व परिसरात नवीन जलवाहिनी टाकण्याच्या कामाचा शुभारंभ रविवारी kalyan पूर्व आमदार सुलभाताई गायकवाड यांच्या हस्ते पार पडला. शिवसेना kalyan शहर प्रमुख निलेश शिंदे यांच्या विशेष प्रयत्नातून तथा शिवसेना शाखा नांदिवली कोळीवाडा जय बजरंग क्रीडा मंडळ नांदोली यांच्या पाठीवर सुरू होत असणाऱ्या या कामांमुळे नागरिकांमध्ये उत्साह पाहावयास मिळाला. रविवारी भारत सोसायटी व शिवसंकल्प सोसायटीच्या समोरील शिवाजीनगर येथे त्या कामांचा श्रीफळ फोडून शुभारंभ करण्यात आला. यावेळी आमदार सुलभाताई गायकवाड यांनी उपस्थितांशी संवाद साधला.
आज इथे शिर्डीनगरमध्ये उद्घाटन झालेलं आहे पाण्याचं, कारण पाण्याची समस्या ही वारंवार आपल्याला सतवत असते आणि महिलांचा मेन म्हणजे प्रॉब्लेम पाणी, आणि पाणी ही एक गरज आहे. तसंच म्हणजे परिसरातील पाणी असो, गटर असो किंवा रस्ते असो, ही मूलभूत सुविधा तर पाहिजेच असतात नागरिकांना. म्हणून आम्ही वारंवार म्हणजे महायुतीच्या याच्यातून आणि याच्यातून प्रयत्नातून तुम्हाला ज्या काही सुविधा असतील त्या पुरवायचा आम्ही प्रयत्न करू. आणि जी आज आपली नांदिवली इथे जी पाण्याची टाकी आमदार गणपत गायकवाड यांच्या प्रयत्नातूनच चालू झालेली आहे ती, आणि आम्हाला त्यांनी सांगितलं होतं की एप्रिल मेच्या एंडिंगला तुम्हाला त्याचं पोझिशन देतो, पण त्यांनी अजून काही दिलेलं नाही आहे आम्हाला. तरी आम्ही त्यांच्या वारंवार त्यांच्याशी संपर्क साधून आम्हाला लवकरात लवकर त्या टाकीचं हे करून द्या अशी मागणी करतो आहे आम्ही. आणि पाण्याच्या संदर्भात आमची बैठकही झालेली होती तिथे, तर आयुक्त साहेबांनी पण आम्हाला सांगितलेलं आहे की ते लवकर प्रश्न सोडूया म्हणून. आणि अशा जे काही आपल्या परिसरातील किंवा जे काही आपल्या ह्याच्यातील ज्या काही समस्या असतील त्या आम्ही खासदार साहेब आम्ही माध्यमातून नक्की तुमच्या सोडायचा प्रयत्न करू. जय हिंद, जय Maharashtra.
यावेळी शिवसेना kalyan शहर प्रमुख निलेश शिंदे, शिवसेना महिला उपशहर संघटक रीना सुभाष ढोणे, विभाग प्रमुख राजू कित्तूर, शाखा प्रमुख संपत बिरामणे, उपशाखा प्रमुख सुनील दळवी, शामराव बेलोशे, उपविभागीय प्रमुख संजय निंबाळकर, शिवसेना उपशाखा प्रमुख राजेश जाधव, पंढरीनाथ ढोणे, विलास शेठ ढोणे, अशोक सावंत, प्रशांत पाटील, वसंत साळुंखे, दिनेश म्हात्रे, रामदुलारे यादव, रमाबाई ढोणे, सजाबाई शिंदे, सुजाता जाधव, इतर मान्यवर व पदाधिकारी कार्यकर्ते तथा नांदिवली कोळीवाडा परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूरज मिलीमनी, janshakti, kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.